छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची राहुरी शहरातील बुवासी बाबा तालमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची विटंबना केल्याची घटना घडल्याने राहुरी शहरात एकच खळबळ उडाली आज बुधवार दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली आहे उद्या राहुरी तालुक्यात सर्वपक्षीय वतीने बंद पाळण्यात येऊन निषेध करण्यात येणार आहे शहरातील भुवासीत बाबा तालमे मध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्याला काळे फासले आहे आहे दुपारी वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी डॉ बसवराज शिवपूजे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक दाखल झाले आहे घटनास्थळी मोठ्या प्रमाणात शिवभक्त जमा झाले असून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे आहे या घटनेमुळे शिवप्रेमीतून मोठा संताप व्यक्त होत शिवप्रेमींनी नगर मनमाड महामार्गावर गेल्या तीन तासापासून रास्ता रोको आंदोलन सुरू आहे आंदोलन आमदार शिवाजीराव करडिले दाखल झाले आहेत यावेळी चोवीस तासात आरोपींना अटक न केल्यास जिल्हा बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय इंडिया न्यूज आर सेव्हन साठी राजेंद्र उंडे राहुरी